सूरज.
आज जो बहुसंख्येने प्रवेश झाला त्याबद्दल दादा काय सांगाल?
मंडणगड तालुक्यामधील कळकवणे अखंड गावाने आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. कोनोली गणेशवाडी असेल, त्यानंतर पालेगाव असेल, लाटवण खडकवाडी, फणसवाडी असेल, या सर्व ग्रामस्थांनी कॉलनीमध्ये देखील माजी उपसरपंच त्यांचे सर्व सहकार्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. मला वाटतं एकाच दिवसामध्ये जवळपास दीड हजार ग्रामस्थांनी आज शिवसेनेमध्ये मंडणगड तालुक्यामधील ग्रा जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि आकडा सांगत असताना फुगवून दाखवलेला आकडा नाही, मुंबई मंडळांच्या बैठका पार पडल्या, मुंबई ग्रामीण अशा एकत्र बैठका पार पडल्या आणि दोन्ही मंडळांनी एकत्र येऊन आपण विकासासोबत जायचं, जिथे विकास होतोय, जिथून विकास कामं मिळत आहेत आपण त्यांच्यासोबत यायचं, असा निर्णय ह्या सर्व ग्रामस्थांनी घेतला आहे. बहुतांश महिलांनी पुढाकार घेतला, मी त्याबद्दल सर्व महिलांचे देखील आवर्जून आज आभार मानतोय. एकंदरीत मतदारसंघामध्ये करत असलेल्या विकास कामांचे चीज आज झाल्याची नक्कीच झाल्याचं मला समाधान आहे. आज वेगळी ऊर्जा पुन्हा एकदा ह्या प्रवेशामुळे आम्हाला प्राप्त झाली आहे आणि मंडणगड तालुक्यामधील शिवसेना जी भक्कम होतीच ती अजून मजबूत करण्याचं काम आज शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज केलं आहे. मी सगळ्यांचं ह्या प्रवेशासाठी ज्या ज्या शिवसैनिकांनी प्रयत्न केले, तालुका प्रमुख असतील, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, आमचे शाखा प्रमुख, आमचे सर्व कार्यकर्ते, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जो नारा दिला आहे, मंडणगड तालुक्यामधून कमीत कमी दहा हजाराचं मताधिक्य हे महायुतीच्या सन्मान्य सुनील तटकरे साहेबांना असणार, हा आमचा निर्धार आहे. आणि नक्कीच त्याची उत्तम पायाभरणी पुन्हा एकदा व्हायला होत असताना आपल्या सर्वांना इथे दिसते. ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी ज्या आशेने प्रवेश केलेला आहे, ज्या ज्या विकास कामांच्या त्यांनी अपेक्षा माझ्याकडनं व्यक्त केलेल्या आहेत, त्या सगळी विकास कामं शंभर टक्के पूर्ण होतील, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही असं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांनी ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे पुन्हा एकदा त्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि स्वागत करतो. धन्यवाद.
गावच्या गाव या ठिकाणी सोबत काम करण्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. सखाराम पवार, प्रकाश मालक, सर्व मुंबईकर मंडळी, त्याचप्रमाणे नीता पवार, रंजनी पवार, साक्षी पवार, मानसी पवार, लक्ष्मी पवार, अस्मिता पवार, मनीषा पवार, सुनीता पवार, शैला पवार, तन्वी पवार, रेखा पवार, अनिता पवार, सुरेखा पवार, संचिता पवार, दर्शना पवार, प्रतीक्षा मालक, गीता पवार, मीरा पवार, रमीला पवार आणि सर्व मुंबईकर मंडळी, गावाच्या पूर्ण कळकवणे गावाच्या सर्व ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळीने शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करण्याचा निर्णय या ठिकाणी दिलेला आहे.
ताई.
आणि त्यांचा प्रवेश कार्यक्रम संपन्न होत आहे.
मेन फोटो सगळे
काय दिसणार आहे ते पहिला?
एक मिनिट हा, पहिले थोडं मागे, थोडं मागे या, एक
मागे या.
बोलू नका. घोषणा द्या जरा, घोषणा द्या.
एकच वादा, एकच वादा, योगेश तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
पहिले राष्ट्रवादीमध्ये होती, आता शिवसेनेत आली. योगेश दादाची सर्व कामं आम्हाला व्यवस्थित वाटली आणि आम्हाला त्यांच्यासोबत राहायचं आहे, आमच्या गावचा विकास करायचा आहे.
हं.
आम्हाला दादांबरोबर काम व्हावा म्हणून आम्ही प्रवेश केला.
हं.
मोबाईल येतोय तुमचा, मोबाईल येतोय.
हं.
बोला.
आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला म्हणजे असा की पहिला आम्ही राष्ट्रवादीमध्ये होतो. हां, तेव्हा राष्ट्रवादीमध्ये की आम्हाला कुठली गावची विकासाची कामं कुठली केलेली नाही. हां, त्याच्यामुळे आता आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे की आमची विकासाची कामं कुठली कामं करायची आहे त्याच्या हिशोबाने आम्ही आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
अच्छा, शि
तुम्ही कुठल्या राष्ट्रवादीच्या ह्याच्या पक्षात होतात, कुठल्या?
आपल्या शरद पवार.
मग या शिव शिवसेनेतच का प्रवेश केलात सांगा?
हां, की आमची गावाची विकासाची कामं होत नाही त्याच्या हिशोबाने आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
आज आपल्या येथे अ, पालवणीचे माजी सरपंच आपल्याबरोबर आहेत. त्यांनी आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी अचानक असा प्रवेश कशामुळे केला.
कारण दादांच्या या विकास कामामुळे मी हा जाहीर प्रवेश केलेला आहे.
अगोदर अ, तुम्ही कुठल्या प- पक्षात होतात?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी म्हणजे कुठली राष्ट्रवादी? आता दोन राष्ट्रवादी आहेत, त्यामध्ये कुठल्या राष्ट्रवादीत होतात?
हा, शरद पवार.
शरद पवार गट. मग त्यांच्याकडून विकास कामं झाली नाहीत का?
नाही झाली, एवढी झाली म्हणण्या इतकी झालेली नाही.
त्यामुळे तुम्ही शिवसेनेत प्रवेश केला म्हणून.
हो.
गटातील कार्यकर्ते यांनी देखील दादावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय दिला आहे आणि या प्रवेशामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख निलेशजी रक्ते आणि पालेगावचे माजी सरपंच निलेशजी रक्ते आणि समेत सर्व ग्रामस्थ यांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे. मी नाव घेतो, त्यांनी इथे यायचं आणि प्रवेश करत आहे. निलेश रक्ते, विश्वास रक्ते, गणेश भाई बाई, मुकेश बटावले, अमित कुसाळ, निलेश रक्ते, विजय श्रीकांत रक्ते, शांताराम रक्ते, अनंत रक्ते, सखाराम बटावले, मारुती रक्ते, शिवराम रक्ते, रघुनाथ रक्ते, तुकाराम रक्ते, राज रक्ते, संतोष रक्ते, संदीप डोंगरे आणि शंकर भोसले. त्याचप्रमाणे सर्व समवेत मुंबईकर मंडळी देखील यांचा देखील या संमेलनात प्रवेश झालेला आहे. सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करतो.
अजून झूम करा.
हो, इकडे या की.
पंचवीस पूर्ण गाव आता संपूर्ण आहे. आता कामं भरपूर आहेत, लोक बाहेर आहेत, तरी पण जी मोजकी लोक आहेत ती पंचवीस पंचवीस तीस लोकांना घेऊन येत आहेत.
पाचशे लोकांनी.
पण अख्खा पूर्ण गाव आमचा योगेशदादांच्या पाठीशी उभा राहणार, कारण त्यांनी आम्हाला एक शब्द दिला की आम्ही तुमची विकास कामं राहिलेली ती पूर्ण करणार. धन्यवाद.